राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याचशा काही मित्रांचं वारंवार फोन येतात किंवा मग आम्हाला कमेंट राहतात का तुम्ही चॅनल चालू केला आहे यासाठी म्हणजे काही खर्च आला का, किंवा मग नवीन चॅनल चालू करायचे काही खर्च येतो आहे का. आता मागच एका सरांनी मला म्हणजे फोन केला होता, तर ते म्हणले मला का मला चॅनल चालू करायचे, पण मी आमच्या काही मित्रांचा मार्गदर्शन घेतला आणि मग त्या मित्रांनी सांगितला का चॅनल चालू करायचे याच्यासाठी मोठा खर्च आहे. मित्रांनो, खरंच चॅनल चालू करायचे तुम्हाला का खर्च आहे का किंवा नाही का असा, तर ह्या गोष्टीविषयी आपण आज माहिती करणार आहेत. आणि तसेच काय खर्च आहे किंवा काय खर्च नाही ते पण मी आज आपल्याला म्हणजे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिला प्रश्न असा का पहिल्या आपण प्रश्नाचं उत्तर असं देणार आहेत का चॅनल चालू करायचे तुम्हाला खर्च आहे का. तर मित्रांनो, खर्च आहे म्हणजे खर्च आहे म्हणजे खर्च नाही असं सुद्धा नाही म्हणता येणार का. तर चॅनल चालू करायला तुम्हाला ओपन करायला तुम्हाला व्हिडिओ बनायला कुठलाच खर्च नाही. पण तुम्हाला जर चॅनल चालू करायचे तर मग ह्या अशा पद्धतीचा हा अँड्रॉइड मोबाईल तुमच्याजवळ लागेल, अशा पद्धतीचा अँड्रॉइड मोबाईल. आणि हा थोडासा आता तुम्हाला व्हिडिओ बनवायचे म्हणजे याची क्वालिटी थोडीफार व्हिडिओची साधारणतः बरी पाहिजे. सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चॅनल चालू करता त्यावेळेस साधारण मोबाईल असला तरी चालत आहे. हा खर्च महत्त्वाचा, हा खर्च मित्रांनो तुम्हाला, आणि मग बाकी काही खर्च नाही. पण नंतर पुन्हा काही अशा कमेंट राहतात का मग चॅनल चालू करायचे मग त्यासाठी ट्रायपोड म्हणजे स्टँड आणि माईक लागतो आहे का. तर मित्रांनो, जर स्टँड असला ट्रायपोड असला तर आणखीन चांगली गोष्ट आहे. म्हणजे स्टँडला काय होतं आहे, तुमचं व्हिडिओ असं स्थिर होत होती, स्थिर चालत होती. आणि हा माईक, आता माझ्याजवळ माईक आहे, हा पहा, हा माझ्याजवळ माईक आहे, हा आहे बोईचा माईक. म्हणजे हा त्या टायमाला आम्ही 750 रुपयाला ऑनलाईन मागितला होता, पण आता त्याची किंमत किती झाली मला काही सांगता येणार नाही. तर हा माईक आता आपण इथं लावून देऊ शकतो आहे. आता एकदा इथं हा माईक लावला का म्हणजे आपला मोबाईल आणि आपल्या मोबाईलवरती आपला जो आवाज आहे ना तो एकदम असा क्लिअर येणार, चांगली क्वालिटी येते आवाजाला. आणि नसला तर तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा करू शकतात. पण मग आता समजा तुमच्याजवळ खर्च नाही आहे. आता ज्या वेळेस मी या चॅनल चालू केला ना मित्रांनो, त्यावेळेस माझ्याजवळ ह्या नव्हता. आणि हा जो ट्रायपोड आहे पहा, आता हा ट्रायपॉडसुद्धा नव्हता त्या टायमाला. आता दुसरा आहे माझ्याकडं, पण हा आता त्या सरांनी त्या दिवशी गिफ्ट दिला मला, मी भेट दिला. तर आता माझ्याकडं हा ट्रायपॉड म्हणजे हा स्टँड आहे. तर तरी पण मी याचा वापर शक्यतो करीतही नाही कधी. आता आजच्या व्हिडिओसाठी मी याचा वापर करणार आहे आणि आजच्या व्हिडिओसाठी मी माईकचासुद्धा वापर केला आहे, कारण आपल्या मित्रांपर्यंत हा आवाज व्यवस्थित पोहोचवा, आपल्या मित्रांनी याची माहिती आपले वेळोवेळी आणि चांगली माहिती भेटावं, आपल्या मित्रांसाठी एक चांगला मार्गदर्शन भेटावा, म्हणून मग हा मी वापरला आहे माईक. आणि हा ट्रायपॉड तुम्हाला कोणत्या वेळेस उपयोगी पडतो आहे, तर तुम्ही ब्लॉगचे व्हिडिओ जर बनत असेल किंवा आता मी असा बनवतो आहे तर असा व्हिडिओ जर बनत असतील तर मग आता मोबाईल पकडायला किंवा मी जी काय कृती करणार आहे ती दाखवायसाठी समोर मोबाईल पकडायला माणूस पाहिजे. पण काही वेळेस काय होत आहे, समोर मोबाईल पकडायला सुद्धा माणूस राहत नाही तुमच्याजवळ. मग मोबाईल पकडायचं काम म्हणजे हा स्टँड हा ट्रायपॉड करतो आहे, म्हणजे याच्यापासून तुम्ही स्टँडला लावून देऊ शकतात मोबाईल आणि मग तुमचे व्हिडिओ तुम्ही बनवू शकतात. आणि यांना कसं राहतं आहे मित्रांनो, व्हिडिओ स्थिर राहतात एकदम आणि चांगलं क्वालिटी चांगली येते आणि हातात मोबाईल असा हलवतो आहे, हो याच्यासाठी मदत करतो मित्रांनो. ह्या गोष्टी असल्या तुमच्याकडं तर आणखीन उत्कृष्ट. पण मित्रांनो ह्या गोष्टी असणंच आवश्यक आहे असं काही नाही, कारण आम्हीसुद्धा ह्या आता शून्यातून जे जग निर्माण करतो आहे ह्यो एकदम हा माझा मोबाईल हा एकदम साधा मोबाईल होता. ह्या मोबाईल मी सुरुवातीला व्हिडिओ बनवलं, हा फक्त 6,500चा मोबाईल होता आणि आता जो आपल्यासमोर व्हिडिओ दिसतोय हा दुसरा मोबाईल मी घेतला आहे, पण तो फक्त आपल्या यूट्यूबच्या कामामधून घेतला आहे आणि हा ट्रायपॉड मला सरांनी दिला आहे. आता मी हे तर नाही सांगू शकत हा ट्रायपॉड मी यूट्यूबच्या पैशातून घेतला आहे, कारण मित्रांनो मोठेपणा सांगण्याची आवश्यकता नाही. आपण हा मोबाईल हा ट्रायपॉड आपल्याला आपल्या साबळे सरांनी दिला आहे, त्यांचा ranveda चॅनल आहे. तर आता ह्या स्टँडवर तुमचं व्हिडिओ कसं बनवायचं, ट्रायपॉडवर कसं बनवायचं ते मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, सांगणार आहे. आणि याचा फायदा हा होतो आहे का व्हिडिओ स्थिर राहत होती. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतो का नाराज व्हायचा नाही का आपल्याजवळ पैसे नाही, ट्रायपॉड घ्यायला पैसे नाही, माईक घ्यायला पैसे नाही, मग आता कसा करायचा, तर तुम्ही सर्वसाधारण मोबाईलमधून सुद्धा करू शकतात. तर आता सर्वसाधारण मोबाईलमधून तुम्ही कसं व्हिडिओ बनवतात ना ते मी आपल्याला थोडासा समजावून सांगतो. मग हा पकडायचा कसा मित्रांनो, अशा पद्धतीनं याच्यामध्ये पकडायचा. पहा हे पहा, अशा पद्धतीनं पकडला मोबाईल का मग तुमचा चालू करायचा, इथं हे अंगठा इथं राहून द्यायचा. मग तुम्ही आता बोलू शकतात. हे पहा मित्रांनो, आता मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स थोडासा बोलण्याचा, मी थोडासा एक कोर्स समजा किंवा मार्गदर्शन समजा. आता तुम्ही व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, हा सेल्फी कॅमेरा चालू करायचा, समोरचा सेल्फी कॅमेरा जो मी आता बोलणार आहे तुमच्यासमोर, मी कायमच सुरुवातीला बोलतोय, सेल्फी कॅमेरा चालू केला आहे.
नमस्कार मित्रांनो, किंवा तुम्ही मी राम राम म्हणतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. एकदम असा म्हणजे एक्सपिरियन्स बोलायचा, नाही तर मग काही मित्र कसं म्हणणार, नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपला मित्रांनो, असा नाही, किंवा नमस्कार मित्रांनो स्वागत आहे असं काही म्हणजे जास्त गडबड नाही करायची, तर एकदम शांतता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, म्हणजे कोणतं वातावरण दाखवणार आहे किंवा एखादा गडकिल्ला दाखवणार आहे. हा ब्लॉगच्या बाबतीत झाला, हा सेल्फी कॅमेरा चालू करून. त्यानंतर समजा आता तुम्ही त्या किल्ल्यापर्यंत पोहोचलेत. आता असा व्हिडिओ मी मित्रांनो बनवले तुमच्यासाठी पहिला, पण तरी हा व्हिडिओ मी आपल्यासाठी म्हणजे अनेक मित्रांनी फोन केला, कमेंट केल्या, तर त्यांच्यासाठी एक नवीन अनुभव भेटावा, एक प्रेरणा भेटावी म्हणून बनवतो आहे. आणि त्यानंतर तुमचा हा समोरचा कॅमेरा चालू करायचा. पहा समोरचा, आता समोरचा कॅमेरा चालू करून कसा बोलायचा ते पण मी आपल्याला दाखवतो. या मित्रांनो. आणि दोस्तांनो, आता हा आपण सेल्फी कॅमेरा वापरला होता का नाही समोरचा, आणि मोबाईल पकडताना शक्यतो असा आडवाच पकडायचा, उभा मोबाईल शॉर्ट व्हिडिओसाठी पकडतात. आपले ब्लॉगचं मोठा व्हिडिओ बनवायचे ना, मग असा आडवाच मोबाईल पकडायचा. आणि आता तो आपण सेल्फी कॅमेरा बंद केला आहे सध्या. आणि मग आपण मी जे म्हटलो का आपण आता त्या किल्ल्यापर्यंत आपण गेलो आहे समजा. आता इथं मी जर ज्यावेळेस सेल्फी कॅमेरा पुढचा कॅमेरा चालू करेल ना पुढच्या साईडचा, त्यावेळेस आपल्याला काही गडकिल्ला दिसणार नाही मित्रांनो. फक्त एक उदाहरण म्हणून सांगतो बरं का, हे मी फक्त आता माझ्या घरामध्ये आहे, फक्त तुम्हाला कसं सांगतो. तर मग तो भाग तुम्ही मग तो बंद करायचा, नंतर तो एक भाग झाला आणि मग आता कॅमेरा तुमचा हा ओपन करायचा. कॅमेरा लावल्यानंतर आता हा तुमचा पुढचा कॅमेरा चालू होईल. आता पुढचा मागचा असा कॅमेरा तुम्ही करू शकता नाही का. तर हा पहा, हा तर तुम्ही पुढचा कॅमेरा लावला आहे. आता इथं काय, इथं आपला म्हणजे समोर गोठा आहे समजा आपला शेळ्यांचा, आपल्या घरातलं वातावरण आहे मित्रांनो, हांडबिंडा. तर तुम्ही आता मला जर घरातलं दाखवायचं ठरला तर मी काय सांगणार, हे चालू करायचं का मित्रांनो. तर मित्रांनो पहा, आता हे समोर मग शेळ्यांचा गोठे, इकडं हांडं भरलं. तसंच पद्धतीनं समजा आता तुम्ही गडकिल्ल्यावर गेलात, हा उदाहरण सांगायचा म्हणला, आता तो समोर दिसतोय तो किल्ला आहे आणि मोबाईल पकडताना मित्रांनो एकदम स्थिर पकडायचा, असा असा म्हणजे असा ढसमळायचा नाही, मग पाहणारला थोडासा बोर होतोय, एकदम स्थिर दाखवायचा तो समोरचा वातावरण. तुम्ही असा कॅमेरा हळूहळू फिरू शकता, जोरात नाही फिरवायचा, अल्लाद कॅमेरा त्याच्यावर फिरू शकतात मित्रांनो. असा हा सेल्फी कॅमेरा. पुन्हा मग तुम्हाला वाटलं आता ते दुसरं तिथं बंद करायचं, दुसरं दाखवायचं, पुन्हा आपला कॅमेरा बंद करायचा आणि तुम्हाला जसं दाखवायचा तसा तुम्ही दाखवू शकतात. फक्त सेल्फीमध्ये सुद्धा तुम्ही समोरचं एकदम म्हणजे पुढच्या कॅमेरानं सुद्धा समोरचं एकदम व्यवस्थित पाहणारला समजलं पाहिजे असं सांगा. आणि सेल्फी कॅमेरानं सुद्धा मी सांगितला अशा पद्धतीनं एकदम बोलताना एकदम म्हणजे असा अनुभवाना आणि एकदम असं नव्या ऊर्जानं बोलायचा मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे झाला. मग समजा आता तुम्ही गेला तर एकटंच आहे ती, तुमचा मोबाईल पकड, तुम्हाला पुढून बोलायचे, समजा जवळ जायचे, जे दाखवायचे ते तुमच्याजवळ स्वतः कॅमेरामॅन जर नसेल तर तुम्हाला ट्रायपॉडची गरज भासेल त्या टायमाला. तर मग तोच ट्रायपॉड, आता ट्रायपॉड व्हिडिओ कसे बनवतात ते पण मी आपल्याला दाखवतो. तर आता ट्रायपॉड हा स्टँड आपल्या शुद्ध मराठी भाषेमध्ये हा आपण ट्रायपॉड आता खोलणार आहे ती. आता हे ट्रायपॉड वगैरे, हे ट्रायपॉड खोलणे, स्टँड खोलणे, ह्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, तुम्हाला सांगायचं खरी, ह्या मला जमत नव्हता, कारण ह्या गोष्टी कधी मी हाताळायलाच नव्हत्या मुळात, हे मोबाईलच हाताळायला नव्हतं, पण आता हाताळायची वेळ येते. चला आता हा आपण खोलू. तर याला असं आता वेगवेगळ्या प्रकारचं राहतं ते, याच्यामध्ये अनेक प्रकार राहतात ती. माझ्याकडं दोन आहे ती, पण मग तो एक वेगळा आहे आणि एक वेगळा आहे. आता आपण हा ट्रायपॉड लावणार आहे ती. आता याच्यावर व्हिडिओ कसं बनवतात तर ते पण आपल्याला म्हणजे कसा लावायचा तो पण मी आपल्याला अनुभव देणारच आहे. तर हा ट्रायपॉड माझ्याकडे दुसरा होता ना, तो वेगळा होता मित्रांनो, आणि हा जास्त मला भेटला आहे हा थोडा वेगळा आहे. चला आता आपण हा ट्रायपॉड खोलला. आता हा ट्रायपॉड खोलल्यानंतर याला इथं काही असं हे राहतं आहे, म्हणजे ते फिरवून तुम्ही इथलं हे वाढू शकतात. हे पहा, आता इथं याला हे वाढवायचं आहे, इथला वाढवायचं आहे. आणि त्यानंतर आता हे जे आहे ट्रायपॉड काय असं राहतात, हे तुम्हाला खालीवर करता येईल, खाली वर असं करता येतं आहे. तर चला असो, तर मग आता ट्रायपॉडचा मी तुम्हाला उपयोग दाखवतो कसा करायचा तो. हा असा ट्रायपॉड आपण हा समोर लावला आहे. तर मग आता आपण हा ट्रायपॉड जो लावला आहे तर याला वर खाली वर खाली करायचा ह्याविषयी, म्हणजे याला ह्या राहत आहे दांडका असा. तर मग आता याला मोबाईल लावायचा. आता हे जे याला हे राहते पहा, इथं मोबाईल लावायला जागा राहते, प्रत्येक ट्रायपॉडला ही राहते. आपण आता याला मोबाईल अटकावून देणार आहे तिथं. आता तो कसा अटकावायचा ते पण मी दाखवतो मित्रांनो. हे पहा, एकदम आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या समजावून सांगणार आहे मी. तर मित्रांनो आता हा मोबाईल आपण या ट्रायपॉडला इथं लावणार आहे. हे पहा, ह्या प्रत्येक ट्रायपॉडला हे मोबाईल अटकावायला अशी जागा राहते. पहा, अटकला मोबाईल. अटकल्यानंतर तुम्हाला म्हणजे मोबाईल असा सरकावून घेता येईल. तर मग आता आपण अटकावला आहे पुढचा.
हा मोबाईल तुम्ही असा खाली वर करू शकतात. तुम्ही खाली बसेल असलं तर पूर्ण खाली करू शकतात. जसं जसं तुम्हाला दाखवायचं ना मित्रांनो वातावरण तसं दाखवू शकता तुम्ही. आणि हळूहळू हळूहळू असं फिरूसुद्धा शकता तुम्ही. ह्या पहा, म्हणजे तुम्हाला जर इकडलं वातावरण दाखवायचे तुम्ही असं फिरू शकतात. असं म्हणजे उदाहरणार्थ पहा, मी मोबाईल चालू करून दाखवतो तुम्हाला. आता आपण हा व्हिडिओ समजा चालू केला आहे, हा पहा, मग तुम्ही असा हळूहळू हळूहळू हळू असं दाखवू शकता, फिरू शकता. हे पहा, असा म्हणजे जे वातावरण जसं दाखवायचं तसं. तर अशा पद्धतीनं हा ट्रायपॉड तुम्ही लावला आहे. म्हणजे समोरचा चित्र हालतसुद्धा नाही मित्रांनो. पहा, एकदम स्थिर राहत आहे. आपला मोबाईल हातानं पकडला ना आपण तर तो हलतोय, म्हणून या ट्रायपॉडचा उपयोग असा होतो आहे. आणि जास्त व्हिडिओ काळा वगैरे होत नाही, म्हणजे स्थिर वातावरणामध्ये राहतोय है नाही, असं या ट्रायपॉडचा उपयोग आहे मित्रांनो. तर मग दोस्तांनो, हा जो ट्रायपॉड आता याचा उपयोग म्हणजे असा तुम्ही आता एकदा उभा केला का मग तुम्ही पुढचा मागचा सगळ्या कॅमेराना व्हिडिओ शूट करू शकतात. म्हणजे व्हिडिओ हलत नाही, ब्लर होत नाही, काही नाही. आता मी माझ्याजवळ ट्रायपॉड आहे म्हणून तुम्हाला सांगतोय, असं काय नाही मित्रांनो. माझ्याजवळ जो ज्यावेळेस ट्रायपॉड नव्हता ना तेव्हा मलाही कॅमेरा पकडाय कोणीच नव्हता, मी फक्त मोबाईलच करायचो. पण जर समजा आमच्या अनेक ब्लॉगर मित्रांपर्यंत ही माहिती म्हणजे अशी पुरवली का ज्याला ऐपत असेल आपण घेऊ शकतात हा ट्रायपॉड. ट्रायपॉड घेतल्यानंतर उत्कृष्ट व्हिडिओ येतात, एकदम उत्कृष्ट व्हिडिओ येतात. माईकनं आवाजाची क्वालिटी चांगली राहते. आणि तुम्ही असं म्हणजे आता माझ्याजवळ माईक पहिला नव्हता, पण आता आहे. हे तर मी पहिला आपल्याला सांगितलं माईक मी अजूनही वापरत नाही, फक्त ह्या अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवायले ना मग मी माईक वापरतोय आणि ट्रायपॉड वापरतोय मग असं आहे. आणि जर नसताच कोण ना तर मी काही वेळेला ट्रायपॉड आहे ना मित्रांनो नव्हता त्यावेळेस झाडाला बांधून मोबाईल असं झाडाला बांधून त्यावेळेस व्हिडिओ बनवलो. त्यावेळेला एक मी व्हिडिओ बनवला होता ना, त्यावेळेला झाडाला मोबाईल बांधून व्हिडिओ बनवला होता. मागचा व्हिडिओ पहा मित्रांनो, मी आज आहे ट्रायपॉड. तर हळूहळू ह्या गोष्टी तुमच्याकडे पण येतील. फक्त चॅनल ज्या वेळेला तुम्ही नवीन नवीन ओपन करतात ना मित्रांनो, त्यावेळेला आपल्या म्हणजे चॅनल मॉनिटाईज राहत नाही, आपला स्वतःचा पैसा नाही राहत आणि मग त्याच्यामुळं ह्या गोष्टी आपल्याजवळ नाही राहते. पण ह्या नसला आहे तरी तुम्ही करू शकतात, ह्या असला तर आणखीन उत्कृष्ट मित्रांनो. असा या साधनांचा उपयोग आहे. बाकी व्हिडिओ अपलोड करायला, बाकी काही गोष्टी करायला कुठलाही तुम्हाला खर्च येणार नाही. खर्च फक्त तुम्हाला सध्या मोबाईलचा आहे आणि ट्रायपॉड आणि माईकचा खर्च आहे, पण ट्रायपॉड नसला आणि माईक नसला तरीही चालत आहे मित्रांनो. असले उत्कृष्ट ह्यातनं मी आपल्याला सांगितला. फक्त मोबाईल तर पाहिजेलच, मोबाईल नसला तर चालणार नाही मित्रांनो असे.
अशा प्रकारच्या ह्या उत्कृष्ट माहित्या का पुरवायची वेळ येते मित्रांनो? तर मागं आमच्या सरांनी मला एका फोन केला होता का आम्हाला पण चॅनल काढायचे, पण आमचे मित्र म्हणतात खर्च आहे. तर खर्च आहे का? खर्च फक्त जास्त करून मोबाईलसाठी आहे आणि ह्याही <coughs> गोष्टी चांगल्या आहेत, पण नसल्या तरी तुम्ही करू शकतात मित्रांनो. ह्या नसल्यावर तुम्ही व्हिडिओ बनवू शकत नाही असं होणार नाही, व्हिडिओ बनवू शकतात मित्रांनो तुम्ही. फक्त तुम्हाला कॅमेरामॅन नसल्यावर मग ही ट्रायपॉडची गरज आहे. असो, तर मित्रांनो, शून्यातून जग निर्माण करा, काही नसताना पण जग निर्माण करा मित्रांनो. जसं काही एखाद्या दुकानामध्ये काहीच माल नाही राहत, पण हळूहळू हळूहळू तो माल वाढीत नेतो आहे आणि मग ते मोठं दुकान होत आहे. तशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही करू शकतात. हळूहळू तुमचा सगळा आज माईक घेतला, उद्या ट्रायपॉड घेतला आणि हा ट्रायपॉड केवढ्याचे आता मला काही माहीत नाही मित्रांनो, पण ट्रायपॉड 700, 800, 1000, 2000 जसं घेतलं तसं येते. माईक हा 700 रुपयाचे आणि तुम्ही जास्त महागाचा घेतला तर महागाचा तुम्हाला माईक घेता येईल, पण जास्त खर्चाच्या भानगडीत पडायचं नाही मित्रांनो. हळूहळू सगळा संचय घेता येत आहे. तुम्ही चॅनलवरती या, कमवा. मला ह्या गोष्टींचा थोडासा अनुभव आल्यामुळं मी आपल्यासमोर ही माहिती शेअर करतो आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सांगायचं तात्पर्य आणि कोणाला सांगायचं तात्पर्य मित्रांनो, हा ज्यांना आमच्या काही मित्रांनो यूट्यूबमध्ये यायचे त्यांच्यासाठी, ज्यांना ह्या क्षेत्रात इंटरेस्ट नाही त्यांच्यासाठी नाही. कारण कसा प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रामध्ये इंटरेस्ट राहतो मित्रांनो. कोणाला कुठला व्यवसाय, कोणाला कुठली आवड, कोणाला कुठली कला, तर यात कुठलाच बंधन नाही. कोणीही कोणती आपला माध्यमातून ही कमाई करू शकतात, कुठला व्यवसाय. आणि यूट्यूब म्हणजे असं आहे मित्रांनो का तुमची कला ही जगाला दाखवणे महत्त्वाची गोष्ट आहे. कला म्हणजे मित्रांनो परमेश्वरांना माणसाला जन्मतः काही कला घालून दिल्यात. गायन कला, आवाजाची कला, वक्तृत्व कला, अशा हळूहळू या समाजात म्हणजे आपण जसं जसं रूढ होत जाऊ तशा तशा आपल्या अंगी येत चालत जात. जोही काय आपले व्यवसाय करायचा तो आपल्या इनामदारीना आणि प्रामाणिकपणा करायचा आणि आपल्या कलागुणांचा विकास करा. इतर गोष्टींका लक्ष देऊ नका, काही निगेटिव्ह गोष्टींका. तर हा एक छोटासा एक आपल्यासाठी प्रेरणादायक व्हिडिओ मी आपला बनवला. तर दोस्तांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.